नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा चालकाने, मराठी रिक्षा चालकांनी हा व्हिडिओ बघायचा, एकमेकाला शेअर करायचा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि आपलं आरटीओचं काम हे सहज सोप्या पद्धतीनं कसं करायचं हे प्रत्येकानं विचार करून आपलं काम करा. त्याच्यापासून तुमची लूटपाट ही बंद होणार असून तुम्हाला आरटीओचं काम हे सहजरित्या करता येणार आहे. आता रिक्षा टॅक्सी परमिट ही महाराष्ट्रात चालू आहेत आणि हा स्थानिकांचा स्वयंरोजगार आहे. प्रत्येक मराठी रिक्षा टॅक्सी चालकानं रिक्षाचं परमिट जरूर काढा. हा स्वयंरोजगार आहे, आपला हक्काचा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही म्हणशील मला काम नाही, धंदा नाही, म्हणायचंच नाही. आरटीओला तुम्हाला लायसन मिळतं, बिल्ला मिळतं, 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला द्यावा लागतो, पोलीस रिपोर्ट द्यावा लागतो आणि तुम्हाला ते आरटीओमधनं लायसन बिल्ला मिळतो. मग तुम्ही आरटीओकडं अप्लाय करून परमिट काढा. आता बरेचसेच रिक्षावाले म्हणतात इथं रिक्षा परमिटचा काळा बाजार आहे, नुसतंच आपण हिंदी भाषिक हिंदी भाषिक, भैयाजी भैयाजी, मराठी मराठी करून जो हे करतोय त्याच्या वाटणीचं हा आपला स्थानिकांचा स्वयंरोजगार आहे आणि ह्याच्यावरती परप्रांतीयांनी आक्रमण केलेलं आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. आणि आपण कुठे जाणार आहे पुन्हा कामाधंद्यासाठी, नोकरी लागत नाही तोपर्यंत, तर प्रत्येकानं रिक्षाचं टॅक्सीचं परमिट हे काढा, स्वयंरोजगार करा, तुम्हाला हे परमिट मिळतं. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही ऐकत राहा, एकमेकाला शेअर बी करत राहा, हे मात्र कुणी विसरू नका. हा स्थानिकांचा व्यवसाय आहे. तुम्हाला बँका पतपेढ्यासुद्धा धनाना लोन देतात, तुम्हाला परमिट मिळतात आणि तुम्ही कामधंदा लागेपर्यंत गाडी चालवा. जर तुम्हाला कामधंदा लागला, नोकरी लागली कुठली, तर ते परमिट सरकारला जमा करून टाका आणि तुम्ही एक पाळी चालवा. एक पाळी ज्याच्याकडे लायसन बिल्ला आहे, जो तुमच्या ओळखीचा आहे चालक, त्यालाच तुम्ही भाड्यानं द्या. कुणाला बी ज्याच्याकडे लायसन नाही, बिल्ला नाही, ह्याला तर तुम्ही गाडीच चालवायला देऊ नका, कारण त्यानं काही जरी लफडं केलं किंवा कुठला ऑनलाईनचा जरी फाईन आला, सगळा तो तुम्हालाच भरावा लागतो, हेही कोणी विसरू नका. तर जास्तीत जास्त मराठी लोकांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि आपला हा कामधंदा आहे, प्रत्येकानं रिक्षा टॅक्सीचं लायसन काढा, परमिट काढा आणि हा स्वयंरोजगारच आहे हे मात्र विसरू नका. आणि मुंबई ठाण्यात तर मराठी रिक्षावाल्यांचा टक्का हा वाढलाच पाहिजे. मराठी लोकांनी हा व्हिडिओ शेअर करा, हेही मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर प्रत्येकानं मराठी बोला, आरटीओला मराठी मौखिक परीक्षा द्या, अधिकारी घेतात. मराठीतच बोलायचं असते. साधे सोपे दोन चार प्रश्न असतात, ते विचारतात. तुमचं नाव विचारलं तर काय गडबडायचं काम आहे? हाय साहेब, मी आता रिक्षाचं परमिट काढतोय, परमिट करायसाठी आलो आहे, बिल्ला काढतोय. हेच आपणाला मराठीत तिथं बोलायचं असतं आणि तेच लिहायचं असतं. हे मात्र कुणीही विसरू नका आणि प्रत्येकानं आरटीओला जावा. ऑनलाईनही कामं होतात आता आणि प्रत्येकानं ऑनलाईननं काम करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.